सोयरिकीसाठी बोलावून घेऊन आईची व मुलीची केली सेंट्रिंगच्या बांबूने धुलाई. करटखेल येथील आरोपी चौघाविरुद्ध देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील करटखेल येथील चौघांनी सोयरिकी संदर्भात चर्चा करायची म्हणून देवणी तालुक्यातील वलांडी येथे बोलावून घेऊन महिलेस मुलीला सेंट्रिंगच्या बांबूने धुलाई करीत गंभीर जखमी केले. या प्रकरणी गुरुवारी तेवीस मे सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान देवणी पोलीस ठाण्यात करटखेल, तालुका उदगीर येथील चौघाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक अठरा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आरोपीने संगनमत करून फिर्यादीस सोयरिकी संदर्भात चर्चा करण्यासाठी वलांडी येथे बोलावून घेऊन हातातील सेंटरिंगच्या बांबूने फिर्यादीच्या दोन्ही पायाचे मांडीवर व डोक्यात मारून जखमी केले. फिर्यादीचे मुलीस हातातील सेंटरिंगचे बांबूने डावे पायाचे मानेवर मारून जखमी केले व फिर्यादीस शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सकुबाई पुंडलिक कदम, राहणार वांजरवाडा, शिरूळ, तालुका उदगीर निलंगा यांच्या फिर्यादीवरून देवणी पोलीस ठाण्यात कालिदास गायकवाड, इंदुबाई कालिदास गायकवाड, श्याम राजाराम कांबळे, अरविंद राजाराम कांबळे, राहणार करटखेल, तालुका उदगीर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल लामतुरे हे करीत आहेत.